माथेरान पर्यटन स्थळांवर सध्या मोठ्या प्रमाणावर पर्यटक पर्यटनासाठी येत आहेत. त्या पर्यटकांकडून अनवधानाने प्लास्टिक कचरा आणि पाण्याच्या रिकाम्या बॉटल प्रेक्षणीय स्थळी इतरत्र फेकल्या जातात. त्यामुळे प्रेक्षणीय स्थळी निर्माण होणारा कचरा माथेरानमधील निसर्ग पर्यटन संस्थेकडून उचलण्यात आला. निसर्ग पर्यटन संस्था माथेरानमधील प्रेक्षणीय स्थळांवर विविध प्रकारचे स्टॉल्स उभारून व्यवसाय करीत आहे. माथेरानमध्ये 24 तास स्वच्छता कर्मचारी तैनात असतात आणि असे असताना प्रेक्षणीय स्थळी पर्यटक अनवधानाने टाकत असलेला कचरा व्यावसायिक यांना उचलावा लागत असल्याने व्यावसायिक नाराजी व्यक्त करतायत. पालिकेने पर्यटन हंगामात तरी आपले स्वच्छता कर्मचारी यांची नेमणूक शहरात सर्व ठिकाणी करायला हवी. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.